तर हे एवढ्या सगळ्या भाज्या वापरून आपल्याला आज बनवायचं आहे हिवाळ्यासाठी स्पेशल अशी पौष्टिक बाजरीची खिचडी. तर चला आपण आता सगळी तयारी झालेली आहे, किचनमध्ये जाऊया आणि बनवूया. नमस्कार, Tasty Nation चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपण मसाला घेतलेला आहे, धने पावडर घेतलेले आहे एक चमचा, हिंग, अद्रक लसूण पेस्ट, जिरे, काळा मसाला किंवा गोडा मसाला कोणताही जो आवडेल तो, आणि हळद आणि लाल तिखट, रंगाचं लाल तिखट आणि साधं लाल तिखट आणि स्वादानुसार आपल्याला मीठ लागणार आहे. मी एक मोठी वाटी बाजरी रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातली आणि त्यानंतर तिला थोडीशी सुकवली एक दीड तास आणि त्यातलं पूर्ण पाणी आटल्यानंतर मी त्याला मिक्सरला पल्स मोडवर काढून घेतलेले आहे. थोडीशी जाडजाडसर ठेवलेले आहे, म्हणजे खिचडी व्हायला ती छान होते. आणि म्हणजे त्यातलं ते साल असते ती पूर्ण साल किंवा फोल त्यातलं ते सर्व आपल्याला पाखडून काढायचं आहे सर्व, आणि त्यातलं फक्त आपल्याला बाजरी छान अशी घ्यायची आहे. तर ही आपण मोठी एक वाटी घेतलेली आहे. बाजरीची खिचडी करताना जाड बोलाचं पातेलं किंवा कढई किंवा कुकर घ्यावा, म्हणजे ती बाजरी लवकर खाली लागते, त्यामुळे आपल्याला जाड बोलाचं पातेलं घेणं आवश्यक आहे. तर आता तेल तूप मी एकत्र घातलेलं आहे आणि थोडंसं जास्त घातलेलं आहे. सर्वात आधी खडे मसाले घातलेले आहे, इलायची, तमालपत्र आणि जिरे. त्यानंतर ते फुलल्यानंतर कांदा घातलेला आहे. कांदा आपल्याला छान सोनेरी रंगाचा परतायचा आहे. चार पाच मिनटं परतल्यानंतर अद्रक लसूण पेस्ट घातलेले आहे. तिचा आपल्याला कच्चा स्मेल जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि थोडंसं आपण मीठ इथे घातलेलं आहे, कांदा जळू नये म्हणून आपल्याला सोनेरी रंगावर आपण हा परतून घेऊया. तर कांदा आपला परतून झालेला आहे. त्यानंतर वरून आपण टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला परतून घ्यायचा आहे चार पाच मिनटं. टोमॅटो आपल्याला तेल सुटेपर्यंत परतला नाही तरी चालणार आहे. आणि त्यानंतर आपण इथे घातलेला आहे कढीपत्ता. कढीपत्ता पण आपण एखादा मिनिट परतून घेऊया. आता हे छान सर्व परतलेलं आहे. पावडर मसाले घेतलेले आहे ते इथे आपण ॲड करू शकतो. तर आता हे सर्व पावडर मसाले आपण इथे ॲड करूया. जो मसाला आपल्याकडे अवेलेबल असेल तो मसाला आपण इथे घालू शकतो. आता हे सर्व आपण इथे ॲड करून घेतलेलं आहे आणि हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया. हे पहा, दोन तीन मिनटं चांगलं मिक्स झालेलं आहे आणि त्यानंतर आपण इथे भाज्या घालूया. हा वाटाणा मी ताजा घेतलेला आहे, त्यामुळे आपल्याला हा उकडून घ्यायची गरज नाही. फ्लावर आणि फक्त मी फ्लावरच हा थोडासा दोन मिनटं पाण्यामध्ये उकडून घेतलेला आहे, म्हणजे त्याचा उग्रवास येणार नाही. आणि बटाट्याच्या थोड्याशा जाडसर फोडी आपल्याला इथे ठेवायच्या आहे. आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे आपलं, सर्व भाज्यांना मसालाही चांगला लागलेला आहे. आता इथे आपण थोडंसं गरम पाणी घातलेलं आहे, अर्धी वाटी.
आता आपण जे पाणी टाकलं होतं अर्धी वाटी ते पूर्णपणे आटलेलं आहे, म्हणजे मसाला छान असा आपला परतलेला आहे. तर आता त्यानंतर वरून आपण डाळ तांदूळ घालूया. डाळ आपण पंधरा मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. मुगाची डाळ पटकन भिजते आणि अर्धी वाटी तांदूळसुद्धा आपण पाण्यात भिजत ठेवला होता. याचे प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकतो. आणि आपण तयार केलेली बाजरीसुद्धा इथे वरून घातलेली आहे. आता हे सर्व घातल्यानंतर आपण याला चांगल्यापैकी मिक्स करून घेऊया, म्हणजे जेणेकरून हा सर्व मसाला सर्व भाज्या छानपैकी एकत्र होईल. थंडीच्या दिवसामध्ये भाज्यासुद्धा भरपूर प्रमाणामध्ये येतात, त्यामुळे आपण आपल्या आवडीनुसार इथे भाज्या घालू शकतो. आणखी तुम्ही ह्यामध्ये बीन्स आणि आणखी काही काही ज्या आवडणाऱ्या भाज्या आहेत त्यासुद्धा तुम्ही इथे घालू शकता, पण मी इथे दोन तीनच घातलेल्या आहेत. तर आता हे चांगल्यापैकी मिक्स झालेलं आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालूया. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही इथे पुदिनासुद्धा घालू शकता. आणि त्यानंतर आपण आपल्या कुकरला किती पाणी लागणार आहे आपल्या अंदाजानुसार आपण इथे पाणी ॲड करायचं आहे. मी इथे दोन मोठे ग्लास पाणी घातलेलं आहे आणि मीठ घातलेलं आहे. आणखी पुन्हा एकदा चांगलं ढवळून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण कुकरच्या दोन तीन शिट्ट्या करूया आणि थंड झाल्यानंतरच बघूया. तोपर्यंत आपण तोंडी लावण्यासाठी मिरचीचा चटका बनवूया. तर चटका बनवण्यासाठी तीन मिरच्या मी इथे भाजून घेणार आहे गॅसवर. ते आपल्याला मस्तपैकी गॅसवर भाजल्यानंतर ह्या भाजलेल्या मिरचीचा चटका खूप छान लागतो खायला. त्यानंतर आपण ह्या ठेचून घेऊया. मिक्सरला काढायला नको, आपण छोट्याशा खलबत्त्यामध्ये ठेचून घेऊया. थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि लसूण पेस्ट घातलेले आहे किंवा दोन तीन पाकळ्या लसूण घालून ठेचून घेऊया. हा असा भाजलेला मिरचीचा चटका किंवा दह्यातला चटका खूप खायला सुंदर लागतो, छान असा टेस्टी लागतो. तर हा एका भांड्यात काढून घेतलेला आहे. वरून आता आपण यावर दही घालूया. हे बघा, आबडधोबडच आपण केलेला आहे. असा आबड ओबडधोबड केलेला चटका खायला अगदी टेस्टी लागतो. दोन तीन चमचे दही घालून मिक्स करूया. तीन चमचे दही घातलेलं आहे. एकदा मिक्स करून घ्यायचं आहे पुन्हा छानपैकी. आणि त्यानंतर आपण दोन चमचे तुपामध्ये जिऱ्याची फोडणी इथे वरून घातलेली आहे. हे अगदी ऑप्शनल आहे, मी घातलेले आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर नाही घातली तरी चालणार आहे. आणि वरून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आणि त्यानंतर थोडंसं अर्धा चमचा साखर घालायची आहे आणि चिमूटभर मीठ घालायचं आहे. पुन्हा एकदा चांगल्यापैकी मिक्स करून घेतलेला आहे. हा आपला चटका तयार आहे. आता आपण कुकर बघूया, थंड झालेला आहे, पूर्ण हवासुद्धा गेलेली आहे. आता आपण याला बघूयात किती शिजलेलं आहे, पाणी आटलेलं आहे. तर आता तुम्ही बघू शकता यातलं मी दोन ग्लास पाणी घातलेलं आहे, हे पूर्ण आटलेलं आहे. पण मला याला थोडंसं पातळ करायचं आहे म्हणून मी गरम पाणी आणखी थोडंसं घातलेलं आहे. आणि याला चार पाच मिनटं चांगली आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. तर आता चार पाच मिनटं चांगलं उकळत आहे. पुन्हा आपल्याला मीठ वगैरे टेस्ट करायचे आहे, कमी असेल तर वरून घालायचं आहे. मी घातलेलं आहे.
चार पाच मिनटं आता ही खिचडी चांगली उकळलेली आहे. तुम्ही बघू शकता मस्तपैकी त्याचा स्वाद येतो आहे. आता आपण पुढची थोडीशी तयारी करूयात, म्हणजे याला तडका देऊया. तर त्यासाठी मी दोन तीन चमचे तूप घेतलेलं आहे. आवडीनुसार आपण तेलसुद्धा घेऊ शकतो. आणि त्यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहे, हिंग आणि दोन तीन लाल सुक्या मिरच्या घालायचा आहे. आणि हा गरम गरम तडका आपल्याला खिचडीवर ओतायचा आहे. तर आता हा तडका आपण मस्तपैकी खिचडीवर घातलेला आहे. पुन्हा त्याला ढवळून घेऊया. तर अशी ही आपली हिवाळ्यासाठीची पौष्टिक अशी डिश तयार झालेली आहे. खिचडीसाठी लागणारं साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. मुलं जर बाजरीची भाकरी खात नसेल तर तुम्ही अशा प्रकारे खिचडी नक्की करून देऊ शकता. आणि ही आपली परिपूर्ण अशी कंप्लीट पौष्टिक अशी खिचडी तयार झालेली आहे. तुम्ही तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. रेसिपी आवडली असेल तर मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा आणि Tasty Nation चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी Tasty Nation चॅनलला फॉलो करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये अशीच एखादी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत गुड बाय.